नमस्कार, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU या युट्यूब चॅनलवर. सध्या एक नवीन वादंग निर्माण झालंय आणि वादंग काय आहे तर शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचा समावेश आणि या समावेशाचा कडकडून विरोध समाजामधून होत आहे. मनुस्मृतीचा शालेय अभ्यासक्रमामध्ये समावेश होऊ नये म्हणून जागोजागी चर्चा तर होतेच आहे, पण त्याचा कडाडून विरोध सुद्धा होत आहे. हा विरोध असण्यामागची काय कारण आहेत, manusmriti म्हणजे नेमकं काय आहे, या ग्रंथामध्ये काय दिलंय आणि त्याचा शालेय अभ्यासक्रमामध्ये समावेश का नको असं लोकांचं का म्हणणं आहे, हे आजच्या व्हिडिओमधून आपल्याला सगळं पाहायचं आहे. मुळात manusmriti जर शालेय अभ्यासक्रमामध्ये घेतली तर नेमका विद्यार्थ्यांवर काय परिणाम होईल, इथल्या शिक्षण व्यवस्थेवर काय परिणाम होईल, हे सगळं आपल्याला आजच्या व्हिडिओमधून पाहायचंय. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर manusmriti म्हणजे नेमकं काय, तर manusmriti हा एक असा ग्रंथ आहे ज्या ग्रंथानं भारतात हजारो वर्ष वर्णव्यवस्था पुढे चालवलेली आहे. नव्हे तर मुळात मनुस्मृतीनेच वर्णव्यवस्था तयार केली आणि या वर्णव्यवस्थेनुसार या भारतातल्या लोकांचे जगण्याचे, राहण्याचे, वागण्याचे राजकीय, आर्थिक आणि सामाजिक अधिकार ठरवलेले आहेत. तर या वर या मनुस्मृतीनं जे चार वर्ण तयार केले त्यापैकी सर्वोच्च वर्ण म्हणजे ब्राह्मण वर्ण, त्याच्यानंतर क्षत्रिय, त्याच्यानंतर वैश्य आणि त्याच्यानंतर शूद्र वर्ण तयार केले. तर शूद्र वर्णाने म्हणजेच एकदम खालच्या स्तरातला जो वर्ण आहे ज्याला अत्यंत हीन किंवा दर्जाच त्याला दिला नाही, तर त्या वर्णाने काय करायचं किंवा त्या वर्गातल्या लोकांनी काय करायचं तर इतर तिघांची सेवा करायची असं मनुस्मृतीमध्ये सांगितलेलं आहे. मुळात ब्राह्मण वर्गाने इतर तिन्ही वर्गावर स्वतःचं वर्चस्व गाजवलं, इतर तिन्ही वर्गांना स्वतःला गुलामासारखं वागवलं आणि त्यांच्याकडून आपली सगळी कामे करून घेतली आणि स्वतःला श्रेष्ठ समजून घेतले आहे असं manusmriti सांगत आहे की सगळ्यात श्रेष्ठ कोण आहे तर ब्राह्मण आहेत आणि मग बाकी तीन त्यांचे काय आहेत, गुलाम आहेत. पण त्यातल्या त्यात शूद्रवर्ण जो आहे त्याला मात्र इतकी नीच पद्धतीची वागणूक होती की त्यांना अस्पृश्य समजण्यात आलेलं होतं. तो इतर वर्गांच्या सावलीला सुद्धा जाऊ शकत नव्हता. एवढंच नाही तर त्यांना जगण्याचं कोणतंही स्वाभिमानी किंवा स्वबळावर जगण्याचं कोणतंही साधन नव्हतं, त्यांनी फक्त यांच्या दयेवर जगायचं होतं. शूद्रवर्ण हा हजारो वर्षे या गुलामीच्या शृंखलेमध्ये आणि अस्पृश्यतेच्या जोखडांमध्ये बांधलेला होता. मग या हजारो वर्षांची गुलामी किंवा अस्पृश्यता जर कोणी दूर केली असेल तर ती केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. भारत स्वतंत्र झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली आणि या संविधानाने हजारो लाखो वर्षापासून ज्या अस्पृश्यांवर किंवा ज्या वर्गांवर अन्याय होत होता उच्चवर्णीयाकडून, तो अन्याय संपवला आणि शूद्र वर्गातील लोकांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला. मानवी मूल्ये काय असतात ते त्यांना सांगितलं, त्यांना शिक्षणाचा अधिकार बहाल केला, त्यांचं सामाजिक, राजकीय आणि आर्थिक या तीनही गुलामगिरीतून त्यांची मुक्तता केली. आणि हे करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा manusmriti जाळली आणि manusmriti जाळून भारतीय वर्णव्यवस्था संपवली किंवा भारतीय वर्णव्यवस्थेला नष्ट केलं आणि भारतामध्ये नवीन एक पद्धती आणली जगण्याची, तिला आपण लोकशाही म्हणत असतो. मग जी वर्णव्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळून नष्ट केली किंवा ज्या वर्णव्यवस्थेनुसार भारताचा व्यवहार किंवा सार्वजनिक जीवन चालत होतं ते बंद करून संविधान लागू केलं आणि त्या संविधानानुसार भारतीय लोकशाहीनुसार भारतीय लोकांची जीवन पद्धती निर्माण केली.
तीच manusmriti पुन्हा एकदा अभ्यासक्रमामध्ये टाकण्याचं कारण काय, हा मूळ महत्त्वाचा मुद्दा आहे. बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन करण्यापूर्वी मनुस्मृतीबद्दल काय म्हटलं, तर बाबासाहेबांनी मनुस्मृतीबद्दल असं म्हटलं की शूद्र जातींचा उपमर्द करणारी, त्यांची प्रगती खुंटवणारी, त्यांचे आत्मबळ नष्ट करून त्यांची सामाजिक, आर्थिक व राजकीय गुलामगिरी कायम करणारी, पवित्र नावास शोभण्यास अपवित्र असणारी manusmriti माणुसकीचा उच्छेद करणारी आहे आणि मी म्हणून या धर्मग्रंथाचा जाहीररित्या दहनविधी पार पाडत आहे. तर अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानवी मूल्यांच्या पलीकडे असणारी ही जी manusmriti आहे ती जाळताना असे उद्गार काढले. याचाच अर्थ जी manusmriti भारतातल्या माणसाला माणूस म्हणून जगू देत नव्हती किंवा इथल्या लोकांना जे काही हक्क अधिकार असायला पाहिजे होते त्याच्यावर जी गदा आणलेली होती, ज्या हाल अपेष्टा लोकांच्या होत होत्या, ज्या वर्णव्यवस्थेमध्ये अत्यंत शोषण चाललेलं होतं एका विशिष्ट वर्गाचं, त्या वर्गाला त्या शोषणातून बाहेर काढण्यासाठी आणि जे शोषण करणारे होते, एक जे शोषित वर्ग होता त्याचं शोषण कमी करण्यासाठी manusmriti कारणीभूत आहे असं गृहीत धरून त्यांनी काय केलं होतं, मनुस्मृतीचं दहन केलं होतं. तर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच मनुस्मृतीबद्दल असं म्हटलं होतं का? नाही, तर त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले आहेत, त्यांनी सुद्धा मनुस्मृतीबद्दल आपले विचार व्यक्त केले होते. तर महात्मा ज्योतिबा फुले मनुस्मृतीबद्दल बोलताना असं म्हणतात की मनुस्मृतीने बहुजनांचा आणि स्त्रियांच्या शिक्षणाचा अधिकार नाकारला, बहुजनांना सामाजिक, राजकीय व आर्थिक गुलामगिरीत ढकलले. एवढेच नव्हे तर manusmriti हा ग्रंथ मानवी समाजाला लागलेली कीड आहे. म्हणजेच मनुस्मृतीनं संपूर्ण मानवी समाज पोखरून टाकलेला आहे, इथली समाज व्यवस्था पोखरून टाकलेली आहे, इथल्या जाती, धर्म, उच्च नीचता याच्यामध्ये माणसाची पिळवणूक खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि मग अशी manusmriti जी आहे ती इथल्या लोकांच्या शिक्षणाला, इथल्या लोकांच्या प्रगतीला, इथल्या लोकांच्या विकासाला अपायकारक आहे. आणि म्हणून या मनुस्मृतीचा विचार कर विरोध करण्यासाठी महात्मा फुलेंनी आयुष्यभर शोषित आणि शोषक वर्गांविषयी लिहिलेला आहे. त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराज जे होते त्यांनी सुद्धा मनुस्मृतीबद्दल आपले विचार व्यक्त करताना असं म्हटलेलं आहे की मनुस्मृतीने बहुजनांना त्यांचा हक्क आणि अधिकारापासून वंचित केलेले आहे. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला उपनयन संस्कार न झाल्याने विरोध झाला व मलाही, पण हा उपनयन संस्कार आपल्या माती कोणी मारला तर ती manusmriti आहे. म्हणजेच मनुस्मृतीमुळे जर छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या स्वराज्य निर्मिकास जर त्रास होत असेल, इथल्या संपूर्ण जगातल्या पहिल्या स्वराज्याची निर्मिती करणाऱ्या, प्रजेच्या राज्याची निर्मिती करणाऱ्या, लोकशाही पद्धतीनं राज्य चालवणाऱ्या एका महापराक्रमी परमप्रतापी अशा छत्रपती शिवरायांना जर मनुस्मृतीमुळे त्रास होत असेल तर इथल्या सर्वसामान्य लोकांना किती त्रास होत असेल त्याचा. जर राजर्षी शाहू महाराजासारख्या एका लोकराजाला ज्यांनी जनतेमध्ये अस्पृश्यता नष्ट केली, ज्यांनी जनतेमध्ये लोकोद्धाराचे काम केले, अशा एका राजर्षी शाहू महाराजासारख्या राजाला जर मनुस्मृतीने त्रास होत असेल किंवा त्यांना त्यांच्या मानवी मूल्यांना डावललं जात असेल किंवा त्यांना माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार आहे त्याच्यावर गद्दा येत असेल तर ही manusmriti किती घातक आहे मानवी समाजासाठी किंवा इतर सर्वसामान्य लोकांसाठी, हे राजर्षी महा राजर्षी शाहू महाराजांनी याच्यातून दाखवून दिलेलं आहे. मग ही अशी अमानवी असलेली जी अस्पृश्यता वाढवते, जी समाजासमाजामध्ये जाती जातीमध्ये भेदभाव निर्माण करते, जी शोषक आणि शोषितांचा वर्ग निर्माण करते, जी गोरगरीब सामान्य जनतेला, दलित जनतेला किंवा अस्पृश्य जनतेला मानवी मूल्यांपासून दूर नेते, अशी manusmriti जी हजारो वर्षापासून आपल्या भारतात चालत होती ती manusmriti दूर करण्यासाठी आणि माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देण्यासाठी जे संविधान लागू केलेलं आहे भारतामध्ये आणि ज्या संविधानानुसार सध्या आपल्या भारताची लोकशाही चालत आहे त्या संविधानाला अजून शंभर वर्ष सुद्धा पूर्ण झाले नाही की ते संविधान बदलण्याची भाषा होते एकीकडे, त्याला जर तसं बदलता येत नसेल तर लोकांची मानसिकता बदलवण्यासाठी प्रयत्न केला जातोय. म्हणजे हजारो वर्षापासून manusmriti चालत आली, तिच्याबद्दल कोणालाही वावगं वाटलं नाही किंवा वाईट वाटलं नाही किंवा ती बदलण्यासाठी हजारो लाखो वर्ष लागले, पण संविधानाने ज्या वर्गांवर अन्याय होत होता, ज्या बहुजनांवर अन्याय होत होता त्यांना फक्त साठ सत्तर वर्षच काय मिळाली की लगेच हे कोणत्या लोकांच्या डोळ्यात खुपायला लागलेलं आहे. आणि म्हणून मग पुन्हा जर संविधान तसं बदलता येत नसेल तर मग ते अभ्यासक्रमाच्या माध्यमातून लोकांच्या मानसिकतेमध्ये घुसवणं किंवा डोक्यामध्ये घुसवणं कितपत योग्य आहे हा मूळ प्रश्न निर्माण होतो. म्हणजे हजारो वर्षाची manusmriti किंवा तिची वर्णव्यवस्था आपल्याला चालते, पण सत्तर वर्षाची लोकशाही आपल्याला खुपते, हे खूप मोठा प्रश्न आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की शालेय अभ्यासक्रमामध्ये जर manusmriti जर लागू केली तर त्याचा काय परिणाम होणार आहे किंवा विद्यार्थ्यांमध्ये काय होणार आहे किंवा विद्यार्थ्यांचं नुकसान कसं होणार आहे, हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर या मनुस्मृतीच्या पहिल्या भागामधील आठव्या श्लोकामध्ये असं सांगितलं आहे की मनूने स्वतः पाणी निर्माण केले आणि या पाण्यामध्ये स्वतःचे बीज सोडले. तर नवव्या श्लोकामध्ये असं सांगितलेलं आहे की त्या बीजाने सोनेरी अंड्यासारखे स्वतःचे स्वरूप धारण केले, ते अत्यंत प्रकाशमान आणि तेजस्वी होते आणि त्यात बरेच दिवस राहिल्यानंतर मनूने स्वतःचा जन्म घेतला आणि त्याने सगळी सृष्टी निर्माण केली, म्हणजे तो सगळ्या सृष्टीचा कारक झाला. तर श्लोक तेरा मध्ये असं सांगितण्यात आलेलं आहे की मनू जेव्हा अंड्यातून बाहेर आला तेव्हा त्या अंड्याचे दोन भाग केले, त्यातील पहिल्या भागातून पृथ्वी निर्माण झाली आणि दुसऱ्या भागातून स्वर्ग निर्माण झाला. त्यानंतर पुढच्या श्लोकामध्ये त्यांनी असं सांगितलंय, तोंडापासून ब्राह्मण तयार केले, हातापासून क्षत्रिय तयार केले, मांडीपासून वैश्य तयार केले आणि आपल्या पायांपासून शूद्र तयार केले, असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच मानवाचा जन्म जो झालेला आहे तो आपल्या आईच्या उदरातून न होता अशा पद्धतीने जी वर्णव्यवस्था आहे तिच्यातल्या ब्राह्मणांचा स्तर म्हणजे जे तोंडापासून किंवा डोक्यापासून तयार झालेले, तर क्षत्रियांचा जो जन्म आहे तो त्याच्यापेक्षा खाली म्हणजे कमी दर्जाचा हातापासून तयार झालेले, आणि त्याच्यानंतर वैश्याचा जन्म आहे तो कमरेच्या खाली म्हणजे मांडीपासून झालेला, आणि सगळ्यात शेवटी जे शूद्र आहेत त्यांचा जन्म पायापासून झालेला आहे असं मनूने सांगितलेलं आहे. मग आता महत्त्वाचे प्रश्न विद्यार्थ्यांसमोर असे होतील, कारण आपल्याला असे विद्यार्थी तयार करायचे, एकीकडे ए आयचं जग आहे, एकीकडे जग एवढी स्पर्धा करते आहे, जगाने वेगवेगळे शोध लावले, जिथं आपण मंगळावर गेलो, चंद्रावर गेलो, सगळ्या ठिकाणी वेगवेगळे शोध लागले, इतकं फास्ट आणि फ्युरियस जग झालेलं आहे. अशा वेळेला आपण भारतीय विद्यार्थ्यांना काय शिकवणार आहोत की डार्विनचा जो सिद्धांत आहे उत्क्रांतीवादाचा तो खोटा आहे, पृथ्वी बिग बँग थेअरीनं तयार झालेली नाही. तुम्हाला आठवत असेल की मागच्या काही महिन्यापूर्वी एन सी आर टीने डार्विन डार्विनचा सिद्धांत जो होता तो सिद्धांत त्यांच्या अभ्यासक्रमातून वगळला. त्यावेळेलाही बऱ्याच लोकांनी ओरड केली की डार्विनचा सिद्धांत का वगळलाय वगैरे म्हणून, म्हणजे त्यांनी पृथ्वीची निर्मिती कशी झाली किंवा जीवसृष्टी कशी निर्माण झाली याबद्दल डार्विनने सांगितलं होतं. आणि आपणही आतापर्यंत शिकलेलो आहोत, इतिहासामध्ये सुद्धा शिकलो आपण आणि विज्ञानामध्ये शिकलो की एक बिग बँग थेअरी म्हणजे खूप मोठा स्फोट झाला, त्या स्फोटातून लावारसाचे गोळे आकाशामध्ये अवकाशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी उडाले, ते गोल फिरले, नंतर ते वातावरण हळूहळू थंड झाल्यामुळे ते थंड झाले गोळे आणि त्यांनी एका ग्रहाचा आकार घेतला आणि मग ते जसं जसं थंड झाले तसं काही ग्रहांभोवती वातावरणाची निर्मिती झाली, त्याच्यातून पावसाची निर्मिती झाली, मग पाणी निर्माण झालं आणि मग पाण्यातून छोटे छोटे सूक्ष्मजीव तयार झाले, एक पेशी आणि त्याच्यामधून मग अनेक पेशीय बहुपेशीय जीव तयार झाले आणि त्याच्यामधून मग वेगवेगळ्या प्रकारचे सरपटणारे, पाण्यातले, जमिनीवर राहणारे, झाडावर राहणारे असे वेगवेगळे वेगवेगळे प्राणी तयार झाले आणि त्याच उत्क्रांतीतून हळूहळू हळूहळू माणूस तयार झाला, हे आपण शिकलेलो आहोत. हे सगळ्या जगाला मान्य आहे आणि जग याच पद्धतीनं काम करते, याच विज्ञानाच्या थेअरीवर काम करून जग प्रगती करते. मग अशा वेळेला आपण भारतीय विद्यार्थ्यांना काय शिकवणार की या पृथ्वीची निर्मिती कशी झाली किंवा जलाची निर्मिती कशी झाली, तर मनूने जलाची निर्मिती केली. आता जलाची निर्मिती केली त्याच्यानंतर त्यांनी त्या जलामध्ये स्वतःचं बीज घातले आणि त्याच्यानंतर मग ते अंड्यातून बाहेर आले आणि मग अंड्याच्या दोन टपरापासून एक पृथ्वी तयार झाली आणि एक स्वर्ग तयार झाला. मग बाकीचे ग्रह कशापासून तयार झाले, किंवा मग पाणी जर आधी निर्माण केलं असेल तर मग ते पृथ्वीच नव्हती तर मग ते पाणी नेमकं कोणत्या ग्रहावर निर्माण केलं होतं किंवा अवकाशात कुठे निर्माण केलं होतं. जर मग माणूस अंड्यातून बाहेर पडतो तर माणूस मग अंडज आहे, म्हणजे की सस्तन प्राणी आहे, म्हणजे मॅमल आहे, म्हणजे माणूस हा सस्तन प्राणी नसून तो अंडज आहे हे शिकवायचं का आता? म्हणजे अशा पद्धतीनं सगळ्या विज्ञानाची आणि इतिहासाची संपूर्णपणे काशी करून टाकणारी ही manusmruti आहे. आणि ज्याच्यातून जेव्हा विद्यार्थी घडतील तेव्हा बाहेरच्या जगामध्ये जर समजा ते गेले तर एकीकडं बाहेरचं जग म्हणेल, विज्ञान म्हणेल की माणूस हा सस्तन प्राणी आहे, तेव्हा म्हणेल नाही नाही माणूस हा अंड्यातून निर्माण झालेला आहे, अंडज प्राणी आहे. लोक म्हणतील की नाही नाही पृथ्वीवर पाणी असं असं तयार झालं, तर हे म्हणेल नाही नाही आधी पाणी तयार झालं मग पृथ्वी तयार झाली. म्हणजे आपण आजच्या विज्ञान युगामध्ये या मनुस्मृतीला अभ्यासमध्ये टाकून नेमकं काय शिकवणार आहेत आणि अशा विद्यार्थ्यांचं भविष्यात काय होणार आहे याची मात्र चर्चा न केलेली बरी. त्याच्यामुळं मूळ मुद्दा असा आहे की संविधानानं चालणाऱ्या देशामध्ये ज्या संविधानाच्या निर्मितीसाठी किंवा ज्या संविधानाच्या किंवा लोकशाहीच्या निर्मितीसाठी या देशाला हजारो लाखो वर्ष वाट पाहावी लागली, अत्यंत दयनीय अशा अवस्थेतून शूद्रवर्णाला जावं लागलं, त्या संविधानाची अंमलबजावणी झाल्यानंतर अगदी काहीच दिवसात, अगदी काहीच वर्षात पुन्हा एकदा संविधान डावलून manusmruti अभ्यासक्रमात आणण्याचं कारण काय? म्हणजे इथल्या बहुजन वर्गाला पुन्हा एकदा मानसिक गुलाम करायचं काय, पुन्हा एकदा त्यांना त्या गुलामगिरीच्या शृंखलेमध्ये जखडून ठेवायचंय काय, हा मूळ प्रश्न शिल्लक राहतो. म्हणून तुम्हाला जर वाटत असेल की असं काही होऊ नये तर निश्चितपणे याविरोधात बोललं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे manusmruti ही शालेय अभ्यासक्रमामध्ये टाकणं योग्य की अयोग्य हे तुम्ही कमेंट करून कळवा. आणि पुढची एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, जर तुमच्या घरामध्ये मुलं अभ्यास करत असतील तर असं फालतू म्हणजे अंड्यातून माणूस तयार झाला आणि मग त्या अंड्याच्या दोन टपरापासून पृथ्वी तयार झाली, मग काय की तयार झालं, असं फालतूपणा काही शिकवण्यापेक्षा तुमच्या मुलांचा चांगला अभ्यास करायचा असेल, त्यांना प्रगती करायची असेल तर ATM GURU एज्युकेशन हे ॲप डाउनलोड करा. या ॲपमध्ये नवोदयची बॅच आहे, पाचवी नवोदय, आठवी नवोदय, स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, त्याचबरोबर मराठी व्याकरण, संपूर्ण गणित अशा सगळ्या बॅचेस आहेत आणि ते कमीत कमी पैशामध्ये, जेणेकरून गोरगरिबांची मुलं ती घेऊ शकली पाहिजे, शिकू शकली पाहिजे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त ATM GURU या चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया इथं, धन्यवाद.